छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह विधान करणारे माजी राज्यपाल कोश्यारी ते प्रशांत कोरटकर यांच्या निषेधार्थ विरोधी पक्षातील आमदारांनी आज विधानभवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन केले. यावेळी विरोधकांच्या या आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गट आमदार अमोल मिटकरी देखील सहभागी झाले होते. प्रशांत कोरटकर असेल, सोलापूरकर असेल किंवा अबू आझमी असतील, या तिघांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे ही मागणी विरोधकही करत असतील तर त्याला आपलं समर्थन आहे, असं मिटकरी यावेळी म्हणाले.
सोलापूरकर असेल किंवा अबू आझमी असतील, एकाने छत्रपती शिवरायांचा अपमान केला, एकाने जिजाऊ साहेब शंभूराजांचा अपमान केला आणि एकाने औरंगजेबाचं उदात्तीकरण केलं. या तिघांवर सुद्धा देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे ही सरकार म्हणून काल मागणी शिंदे साहेबांनी केली आणि तीच मागणी आज विरोधक जर करत असतील किंवा विरोधक करतात तर त्या मागणीला माझं पूर्ण समर्थन आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत आक्षेपार्ह विधान करणारी अवलाद या महाराष्ट्रात जिवंत राहता कामा नये या मताचा मी आहे. विरोधकांनी जे आंदोलन केले ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या सन्मानासाठी आहे, त्यामुळे शिवाजी महाराजांच्या सन्मानात सत्ता आणि विरोध येतच नाही. सर्व विधिमंडळातले सहकारी यांनी एकत्र येऊन हा मुद्दा उचलला पाहिजे. राहुल सोलापूरकर सुटता कामा नये आणि प्रशांत कोरटकर सुद्धा सुटता कामा नये आणि अबू आझमी सुद्धा सुटता कामा नये. भगतसिंग कोश्यारींचा वक्तव्याचा मी वेळोवेळीच विरोध केलेला आहे. सत्ता असो नसो, भगतसिंग कोश्यारींनी महात्मा फुले, ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल जे काही विधान केलं होतं त्याचा सुरुवातपासून मी निषेध करत आलोय. मी स्वतः विधान परिषदेमध्ये तो मुद्दा मांडणार आहे. कोरटकरला देशद्रोहाच्या खाली अटक झाली पाहिजे आणि सोलापूरकर सुद्धा, तो कोण्या संघटनेचा सोलापूरकर आहे त्याला का मोकाट सोडलं जातंय याची सुद्धा शहानिशा झाली पाहिजे.